नमस्कार शेतकरी बंधूंनो, today's bajar bhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सर्वप्रथम या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील सध्याचे कापूस बाजारभाव आणि कोणत्या बाजार समितीला सर्वाधिक जास्त कापूस बाजारभाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव उपलब्ध झालेले आहेत ते बघूया. तर सर्वप्रथम आपल्याकडे पहिली बाजार समितीचे बाजारभाव उपलब्ध झालेले आहे ते म्हणजे राळेगाव. इथे जी आवक झालेली आहे कापसाची चार हजार क्विंटलची आणि किमान जो दर भेटलेला आहे इथे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल जो दर भेटलेला आहे सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण द दर भेटलेला आहे फक्त सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आपल्याकडे आलेली आहे बाजार समिती संगमनेर. इथे आवक झालेली एकशे पन्नास क्विंटलची. शेतकरी बंधूंनो, इथे किमान जो कापसाला दर भेटलेला आहे तो पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल फक्त आणि कमाल दर भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर तो अजूनही कमी भेटला आहे तो सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढची बाजार समिती बघूया. बाजार समिती हे मानवत. इथे आवक झालेली सहा हजार सातशे क्विंटलची, किमान जो दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जो सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे ते फक्त सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो अकोला. आवक झालेली आहे एकशे आठ क्विंटलची. इथे किमान दर फारच कमी भेटला आहे पाच हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेला आहे सात हजार रुपये आणि जो सर्वसाधारण दर तो अजूनच कमी भेटला आहे सहा हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती बघूया. बाजार समिती आहे कमळेश्वर. इथे आवक झालेली सोळाशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान जो दर भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटलेला आहे सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे शेतकरी बंधूंनो तो फक्त सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढची बाजार समितीचे बाजारभाव बघूया. बाजार समिती वडवणी. इथे आवक झालेली एकशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे सात हजार अकरा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे आता शेवटच्या बाजार समितीचे बाजारभाव बघूया. बाजार समिती सिरोंचा. इथे जे आवक झालेली आहे तीनशे तीस क्विंटलची झालेली आहे. इथे किमान दर भेटलेला आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटलेला आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सात हजार पन्नास रुपये. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच यूट्यूब चॅनलवर कापसाला दहा हजाराच्या वरती बाजारभाव दाखवत आहे. ते बाजारभाव अतिशय खोटे असून हे आपले जे बाजारभाव बाजार समितीने अपलोड केलेले बाजारभाव आपण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. हे बाजार समितीचे बाजारभाव आहे, हे आपल्या घरा खरे बाजारभाव आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.